दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उमरगा तालुक्यातील गुंजोटी येथे गणेशोत्सव आणि उरूस संदर्भात शांतता बैठक संपन्न झाली आहे. यावेळी उमरगा उपविभागीय अधिकारी सदाशिव शेलार यांनी गणेश मंडळांना म्हणाले की डीजे मुक्त व्हावे आणि सामाजिक कार्यक्रम राबवावे आणि गरजूंना मंडळांतर्फे काहीतरी मदत व्हावी, विनाकारण वायफट खर्च होऊ देऊ नये असे म्हणाले. उमरगा पोलीस स्टेशनचे नूतन निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांनी म्हटलंय की उरूस कमिटी आणि गणेश मंडळांना शांततामध्ये पार पाडावे, कसल्याच प्रकारचं गालबोट लागू नये, असं काही घडल्यास कडक कारवाई करण्यात येईल असं निरीक्षकांनी म्हटलंय. यावेळी उमरगा उपविभागीय अधिकारी सदाशिव शेलार आणि उमरगा पोलीस स्टेशनचे निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी आणि गुंजोटी बीट अंमलदार प्रदीप ओव्हळ, बाबा कांबळे, डी एस बीचे सुखदेव जाधव, ग्रामपंचायत कार्यालयाचे उपसरपंच आयुब मुजावर, सदस्य रवींद्र देशमुख, श्रीनिवास हिरवे, माजी सरपंच शंकरराव पाटील, ओमप्रकाश शिंदे, सादेव गायकवाड, मोदीन काझी, रवींद्र ढंगे, किसन पाटील, सतीश कारे, हरुण मुजावर, जुबेर काझी आणि गावातील उरुस कमिटी आणि सर्व गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि पदाधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.